नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तरी सांगपा पांडवा, हा शास्त्र सिद्धांतू आघवा, तुझ एक चित्ते भावा गेला आहे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1540. गीतेच्या 18व्या अध्यायाच्या अखेरीस गीतेची फलश्रुती सांगितलेली आहे. जो शुद्ध मनानं गीता ऐकेल तो पवित्र होऊन जाईल. उगवतीला सूर्यबिंब झळकलं की त्या क्षणीच अंधार नाहीसा होतो, तसा कानावर गीतेचा घोष होऊ लागला की सारी पातकं त्या क्षणातच नाहीशी होतात. जीवन शुद्ध आणि पुण्यरूप होतं. धर्माचा उत्कर्ष होतो. गीतेचा वक्ता आणि श्रोता या दोघांनाही ब्रह्मानंदाचा लाभ घडतो. भगवंतांनी गीतेची ही फलश्रुती अर्जुनाला सांगितली. पुढे ते म्हणाले, मित्रा, संपलं आमचं बोलणं. आता असं सांग की हे सगळं शास्त्र तुझ्या मनाला आलं ना? मी अमुक एक कर्म करीन आणि तमुक एक कर्म करणार नाही, हा तुझा भाव नाहीसा झाला ना? अज्ञानामुळे जो मोह तुझ्या मनात निर्माण झाला होता तो गेला की राहिला? भगवंतांनी हा प्रश्न अर्जुनाला मुद्दाम विचारला. आपलं बोलणं ऐकून अर्जुन आनंदरूपी समुद्रामध्ये विरघळून जाईल आणि मग बोलणंच खुंटेल अशी शंका देवांना वाटली. अर्जुन स्वानंदाच्या रसात बुडू पाहत होता. त्याला शुद्धीवर आणावं यासाठी देव असं बोलले. ज्ञानेश्वर म्हणतात, श्रोते हो, अर्जुन जर पूर्ण ब्रह्म झाला असता तर श्रीकृष्ण कुणाला काय सांगणार? देवांच्या प्रश्नामुळे अर्जुन भानावर आला. मी अर्जुन आहे या भावनेनं तो उभा राहिला. त्याचे हात थरथरत होते. त्याच्या अंगावर रोमांच उठले. डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. वाणी विरघळू पाहत होती. ती मोठ्या प्रयासानं परत आणावी लागली. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद सुखाचं आणि स्नेहभावाचं एक सुंदर चित्र ज्ञानेश्वरांनी इथे रेखाटलं आहे. कृष्णार्जुन संवादाच्या निमित्तानं ज्ञानेश्वरांनी आपल्या श्रोत्याला देखील त्या अपूर्व स्वानंद साम्राज्याचा लाभ करून दिला आहे.